नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. प्रत्येक वयोगटाचा स्वतःचा असा एक वेगळा इलिगन्स असतो आणि आपण जर त्यानुसार कपडे घातले तर आपण नेहमीपेक्षा अधिक सुंदर दिसतो आणि कोणत्याही पेहरावामध्ये आपण सुंदर आणि आकर्षक दिसावं असं प्रत्येकीलाच वाटतं. तर तीस ते चाळीस वयाच्या स्त्रियांसाठी सध्या फॅशनमध्ये असलेले ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा लिनन पट्टू साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. लिननच्या या साडीवर सुंदर असे एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे आणि या साडीसोबतच साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पेअर केलेला असल्यामुळे ही साडी अजूनच उठावदार आणि आकर्षक वाटते. लिननच्या साड्या या नेसण्यासाठीही कम्फर्टेबल असतात आणि दिसायलाही रिच आणि आकर्षक दिसतात. प्रोफेशनल, ट्रॅडिशनल, अगदी ऑफिस असो किंवा पार्टी, अशा प्रकारच्या सगळ्याच कार्यक्रमांसाठी लिननची साडी ही सर्वोत्तम पर्याय आहे. तुम्हाला जर बजेटमध्ये स्टायलिश आणि पारंपरिक लुक हवा असेल तर लिननची साडी ही बेस्ट ऑप्शन आहे. सध्या अशा लेटेस्ट मसलिन कॉटन फॅब्रिकच्या प्रिंटेड साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीसोबतच कॉन्ट्रास्ट रंगाचा सिक्वेन्स वर्क आणि थ्रेड वर्क असलेला ब्लाऊज देखील दिलेला आहे. कॉटनच्या किंवा मसलिन कॉटनच्या साड्या सुद्धा नेसण्यासाठी खूप कम्फर्टेबल असतात. कम्फर्टेबल पण स्टायलिश आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारची लेटेस्ट मसलिन कॉटनची साडी ट्राय करू शकता. यामध्ये पाच ते सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये कलमकारी प्रिंट असलेली अशी सॉफ्ट कॉटनची साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये सात ते आठ कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीसोबतच प्रिंटेड असा रनिंग ब्लाऊज देखील दिलेला आहे. जर तुम्हाला काठ किंवा बॉर्डर असलेल्या साड्या नेसायला आवडत असतील तर ही लेटेस्ट कॉटनची साडी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मसलिन कॉटन साड्यांमध्ये सध्या ही लेटेस्ट साडी सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे. या लेटेस्ट मसलिन कॉटनच्या साडीमध्ये सुद्धा पाच ते सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.